नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवत आहोत क्रिसमस स्पेशल प्लम केक. हा प्लम केक आपण एगलेस बनवणार आहोत. त्याचबरोबर हा केक ओव्हनमध्ये न बनवता कढईमध्ये अथवा पातेल्यात कसा बनवायचा हे सुद्धा बघणार आहोत. अतिशय सॉफ्ट चविष्ट असा हा प्लम केक तयार होतो. तर मग वाट कसली बघताय, चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर प्लम केक बनवण्यासाठी इथे मी फ्रेश असा ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. जर तुमच्याकडे असा ऑरेंज ज्यूस नसेल तर तुम्ही रेडीमेड पॅकेटमधला सुद्धा ज्यूस इथे वापरू शकता. तर अर्धा कप आपण इथे घेतलेला आहे ऑरेंज ज्यूस आणि त्यामध्ये काही ड्रायफ्रूट आपण सोक करून ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन चमचे बारीक कट करून घेतलेले बदाम घेतलेले आहे, त्यानंतर दोन चमचे काजू घेतलेले आहे आणि दोन चमचे इथे घेतले आहेत मनुके. त्याचबरोबर इथे मी वेगवेगळ्या कलरची टुटी फ्रुटी घेतलेली आहे. तर प्रत्येकी कलरची एक एक चमचे अशी टुटी फ्रुटी मी इथे वापरलेली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि रात्रभरासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर अशा वेळेस तीन ते चार तास तुम्ही यामध्ये भिजवून ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण लगेचच कॅरमल सिरप तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे आणि त्यामध्येच अर्धा कप एवढी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि अजिबात आपल्याला ही साखर हलवायची नाही. हलकीशी ही साखर विरघळायला लागली की त्यानंतर आता आपण ही चमच्याने हलवून घेणार आहोत, कारण की ह्या कॅरमल सिरपला आपल्याला खूप छान असा रंग येऊ द्यायचा आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण साखर अजिबात न हलवता एखादा मिनिटभर तशीच ठेवली. इथे बघू शकतात साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि याला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढे पाणी घालून घ्यायचे आहे आणि पाणी घालताना दुसऱ्या बाजूला लगेच चमच्याने आपल्याला हे मिश्रण हलवायचे आहे, म्हणजे ह्या कॅरमल सिरपच्या अजिबात गाठी अशा तयार होणार नाही. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅस चालू करून या मिश्रणाला एक उकळी काढून घ्यायची आहे. जर आपण गॅस चालू असतानाच यामध्ये पाणी घातले असते तर अंगावर आपल्या वाफ आली असती, त्याचबरोबर या मिश्रणाच्या बऱ्याच प्रमाणात गाठीसुद्धा तयार झाल्या असतात. त्यामुळेच आपल्याला साखर विरघळल्यावर गॅस बंद करूनच यामध्ये पाणी घालायचे आहे. आता या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करून हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आता आपण केकची जी पूर्वतयारी आहे ती करून घेणार आहोत. तर इथे मी केक टिन घेतलेला आहे. तर सहा इंचाचा केक टिन इथे आपल्याला वापरायचा आहे. केक टिनमधून केक हा व्यवस्थित असा बाहेर यावा यासाठी मी इथे बटर पेपरचा वापर करणार आहे. सर्वात अगोदर केक टिनला मी बटर लावून घेतलेला आहे. नंतर बटर पेपर यामध्ये व्यवस्थित ठेवल्यावर त्या पेपरलासुद्धा मी बटर लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर कडेच्या बाजूने सुद्धा मी बटर पेपर हा लावून घेणार आहे. अशा पद्धतीने हा आपला केक टिन व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता यानंतर आपण कोरडे जे पदार्थ आहे तर ते चाळणीने चाळून घेणार आहोत. अडीचशे एम एलच्या कपाने मी एक कप एवढा मैदा इथे घेतलेला आहे.
त्यातच मी एक लवंगाची पावडर करून घालून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक टीस्पून एवढी बेकिंग पावडर घातलेली आहे आणि हाफ टीस्पून एवढं बेकिंग सोडा यामध्ये घातलेला आहे. प्लम केक बनवत आहोत त्यासाठी इथे मी वन एट टीस्पूनपेक्षा सुद्धा कमी दालचिनीची पावडर घालून घेतलेली आहे आणि यामध्येच मी दोन टेबलस्पून एवढी घातलेली आहे मिल्क पावडर. आता हे जे सर्व पदार्थ आहेत आपल्याला चाळणीने व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे, म्हणजे याचे काही जाडसर कण किंवा काही गाठी वगैरे असतील तर ते आपल्याला चाळणीवर वरच्यावर ह्या राहतील. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. तर त्यानंतर लगेचच आता आपण केकची तयारी करायला घेणार आहोत. ते म्हणजे इथे मी घेतलेलं आहे वन फोर टीस्पून एवढे दूध आणि त्यामध्ये वन फोर टीस्पून एवढे घेतलेले आहे रोजच्या वापरातले तेल. इथे तेलाऐवजी तुम्ही तुपाचा अथवा बटरचा सुद्धा वापर करू शकतात आणि हे दोन्हीही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे कोरडे पदार्थ चाळून ठेवलेले होते ते आता आपण हे दुधाच्या आणि तेलाच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत आणि हे आपल्याला हलकेसे असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण पूर्णपणे थंड करून घेतलेले जे कॅरमल सिरप आहे तर ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण हे कॅरमल सिरप यामध्ये घालून हे जे मिश्रण आहे तर ते पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्या कॅरमल सिरपला छान असा रंग आलेला आहे, त्यामुळेच केकची चवही छान लागणार आहे, त्याचबरोबर केकला सुद्धा छान रंग येणार आहे. इथे मी रात्रभरासाठी हे जे ड्रायफ्रूट आहे तर ते ऑरेंज ज्यूसमध्ये व्यवस्थित असे भिजत घातलेले होते आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे हे सर्व ड्रायफ्रूट फुलून आलेले आहे. हे सर्व मिश्रण ऑरेंज ज्यूससह या केकच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. आता केकला छान अशी चव यावी यासाठीच यामध्ये मी एक टीस्पून एवढा व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालून घेतलेला आहे आणि पुन्हा आता हे मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. जसे मी तुम्हाला अगोदर सांगितले, हे ड्रायफ्रूट ऑरेंज ज्यूसमध्ये सोक करायला वेळ नसेल तर अशा वेळेस तीन ते चार तास तुम्ही हे ऑरेंज ज्यूसमध्ये सोक करून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर एक टीस्पून यामध्ये मी घालून घेतलेलं आहे व्हिनेगर. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर अशा वेळेस तुम्ही लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकतात आणि अगदी आपल्याला फास्टमध्ये हे सर्व मिश्रण छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला मी गॅसवर पातेले गरम करण्यासाठी ठेवलेले आहे पाच मिनिटांसाठी, तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पातेले गरम करून घेणार आहे. आपला हा केक टीन तयार आहे तर लगेचच केकचे बॅटर यामध्ये घालून घ्यायचे आहे. इथे तुम्ही केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकतात. अशाच पद्धतीचे बॅटर आपल्याला इथे हवे आहे. केकचे बॅटर केक टीनमध्ये घातल्यावर दोन ते तीन वेळेस केक टीन टॅप करून घ्यायचं आहे. पातेले गरम झालेले आहे. पातेल्यामध्ये मी एक स्टीलची रिंग ठेवलेली आहे, त्यावरच आता आपल्याला केक टीन हा ठेवून घ्यायचा आहे आणि यावर आपल्याला घट्टसर असे झाकण लावायचे आहे.
केक आपल्याला साधारणतः पन्नास मिनिटे बेक करून घ्यायचा आहे, पण त्यातली जी सुरुवातीची दहा मिनिटे आहे तर त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि दहा मिनिटानंतर आपल्याला ही गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आहे. केक शिजायला ठेवून साधारणतः अर्धा तास झालेला आहे आणि मी झाकण काढून आता काजू, मनुके, टुटी फ्रुटी आणि चेरीने हे केकचे डेकोरेशन करणार आहे. सुरुवातीला आपण केकवर जर हे असे डेकोरेशन केले असते तर केक फुलल्यामुळे हे सर्व जे पदार्थ आहेत तर केकच्या आत निघून गेले असते, त्यामुळे केक हा फुलल्यानंतर मी यावर असे हे डेकोरेशन करते आहे. पण एक आपल्याला इथे लक्षात ठेवायचे आहे की हे डेकोरेशन करताना खूप जास्त वेळ आपल्याला इथे घालवायचा नाही, अगदी झटपट आपण हे डेकोरेशन करून घेणार आहोत. आणि पुन्हा आता आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवूनच यावर झाकण ठेवायचे आहे आणि केक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपण केक हा पन्नास मिनिटे शिजवून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढून बघणार आहोत. तर सुरीने आपण सर्वात अगोदर केकच्या मध्यभागी चेक करणार आहोत. आता केकच्या मध्यभागी सुरी घातली असता तुम्ही इथे बघू शकता सुरी ही पूर्णपणे क्लीन आलेली आहे, म्हणजेच आपला केक हा पूर्ण शिजलेला आहे. तरीसुद्धा आपण केकच्या साईडने सुद्धा पुन्हा एकदा सुरी घालून बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता पुन्हा ही सुरी पूर्ण क्लीन आलेली आहे, म्हणजे केक शिजलेला आहे. जर क्लीन आली नाही तर अशा वेळेस तुम्ही पाच मिनिटं अजून हा केक शिजवून घ्यायचा आहे. आता हा केक मी बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि आता हा केक आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. आता इथे बटर पेपर लावल्यामुळे तुम्ही बघू शकता केक हा टीनमधून काढणे अतिशय सोपे झालेले आहे आणि इथे केकला खालच्या बाजूने खूप छान अशी जाळी पडलेली आहे. आता बाजूचे जे बटर पेपर आहे तो सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर बाजूने सुद्धा इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ह्या केकला जाळी पडलेली आहे. आता आपण लगेचच हा केक कट सुद्धा करून बघणार आहोत. दिसायला हा प्लम केक खूपच सुंदर असा दिसतो आहे. इथे आपण हा केक एगलेस बनवलेला आहे, त्याचबरोबर ओव्हनचा वापर सुद्धा इथे केलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट असा हा केक इथे तयार झालेला आहे आणि असा हा केक चवीला सुद्धा अतिशय अप्रतिम लागतो. असा हा प्लम केक बाहेरूनच दिसायला सुंदर आणि सॉफ्ट दिसत नाही, तर तो आतून सुद्धा छान असा जाळीदार आणि सॉफ्ट स्पॉन्जी असा तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा अतिशय हा चविष्ट तयार होतो. तर तुम्ही सुद्धा असा हा प्लम केक घरच्या घरी नक्कीच तयार करून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.